महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोडाऊनला लागली आग, शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान. जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील बेलासवाडी येथे अचानक लागलेल्या आगीमुळे 6 गुरांचा होरपळून मृत्यू, त्यात लाखो रुपयांचे नुकसान. मौजे बोलसेवाडी येथील प्रगतशील शेतकरी धनराज प्रजापती यांच्या गोडाऊनला अचानक लागलेल्या आगीमध्ये 3 गायी, 1 बैल, 1 गोरा, 1 वासरू अशा 6 मुख्य जनावरांचा अचानक लागलेल्या आगीत होरपळून मृत्यू झाल्याची घटना मागील पहाटे रात्री 3 ते 4च्या दरम्यान घडलेली होती, असे प्रजापती यांच्याकडून सांगण्यात आले आहे. त्यात त्यांचे महिंद्रा कंपनीचे मोठे ट्रॅक्टर तसेच कुबोटा कंपनीचे मिनी ट्रॅक्टर, कुट्टी मशीन आणि ठिबकनळ्या, त्यासोबत PVC pipe, सर्व शेतीची अवजारे जळून खाक झालेली आहेत. सदरून घटनेची माहिती जेव्हा गावात पसरली त्यावेळी सर्व लोकांच्या डोळ्यात अश्रू आणि मनात दया अशी परिस्थिती निर्माण झालेली दिसून आली. या नुकसानग्रस्त शेतकऱ्याला प्रशासनाकडून मदत मिळेल का हे पाहणे देखील महत्त्वाचे आहे. या ठिकाणी अंतुर्ली आउटपोस्टचे पोलीस अधिकारी तसेच गावच्या ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक आणि तलाठी आप्पा यांनी सदरहून घटनेचा पंचनामा केलेला आहे. तसेच जळून खाक झालेल्या गुरांचे विच्छेदन करकी येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांनी केले. सदरून आगीचा कहर इतका भयानक होता की 4 गावांतून ती आग पाहावयास मिळत होती. अशा परिस्थितीत वरणगाव येथील अग्निशमन दल या ठिकाणी आल्यामुळे आगीवरती गावकऱ्यांच्या मदतीने आगीवरती नियंत्रण मिळवण्यास अग्निशमन दलास यश आले. तोपर्यंत उशीर झालेला होता, कारण होत्याचे नव्हते झालेले असून सर्व खाकीत मिळालेले दिसत होते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे सांत्वन करून त्यांना शासनाकडून भरीव मदत व्हावी अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी शाकीर शेख.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.